आपल्या आजूबाजूला आपण हालचाल पाहतो. उदाहरणार्थ झाडांची पानं हलतात, घड्याळाचे काटे फिरताना दिसतात, माणसं इकडून तिकडे जाताना दिसतात. लहान बाळांना हलणाऱ्या गोष्टी पाहायला आवडतं. तुम्ही तुमच्या हाताने चेंडू फेका किंवा पायाने चेंडूला लाथ मारा, चेंडू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीला गती असते. रस्त्यावर धावणारी व्यक्ती, तेथून जात असलेली एखादी गाडी, हवेत टाकलेला एखादा चेंडू, रस्त्यावरून टप्पा पडून बाजूला उडून पडणारा चेंडू, अशी हालचालींची बरीच उदाहरणं आहेत. काही हालचाली आपल्याला स्पष्टपणे दिसत नाहीत, मात्र तरीही हालचाल होत असते. उदाहरणार्थ पृथ्वीची हालचाल. पृथ्वी सतत फिरत असते, मात्र ती खूपच सावकाश फिरत असल्यामुळे आपल्याला ते कळत नाही. काही गोष्टी खूप वेगाने हलू शकतात, तेव्हा त्यांची होणारी हालचाल सुद्धा आपल्याला दिसू शकत नाही. उदाहरणार्थ वेगाने फिरणारी सायकलची चाकं किंवा सतारीच्या तारांची कंपनं. ही धातूची पट्टी पहा, ती बऱ्याच लहान रेणूंनी बनलेली आहे. ते रेणू बघायला गेलं तर अगदी लहान आहेत, मात्र ते नेहमीच हालचाल करत असतात किंवा ते कंप पावत असतात. किमान त्यांचं कंपन हे होत असतं. ते रेणू आपल्याला दिसत नाहीत, परंतु त्यांची हालचाल ही होत असते. म्हणूनच आपल्याला आवाज ऐकू येतो. विचारपेटी. सांगा बरं, या विश्वात सर्वात वेगवान म्हणजे जोरात जाणारी गोष्ट कोणती? प्रकाश. प्रकाश हा सर्वात वेगवान आहे. सूर्य पृथ्वीपासून खूप खूप दूर आहे, तरीही सूर्यप्रकाश फक्त आठ मिनिटात पृथ्वीपर्यंत पोचतो. हालचाल नसेल तर कधीच कुठलीच गोष्ट किंवा घटना घडू शकणार नाही. उदाहरणार्थ सायकल चालवली नाही तर चाकं फिरणार नाहीत.
वस्तूंची बऱ्याच प्रकारे हालचाल होऊ शकते. आपण चेंडू सरळ वर फेकला तर तो सरळ खाली येतो. चेंडू सरळ रेषेत सरकतो. जर आपण चेंडू आपल्यापासून दूर नेला आणि मग फेकला तर तो वक्र म्हणजे वाकड्या रेषेत जातो. काही गोष्टी गोलाकार किंवा वर्तुळाकार देखील हलू शकतात. उदाहरणार्थ जत्रेतल्या चक्रावर फिरणारे घोडे हे गोलाकार फिरतात. गती म्हणजे एखाद्या वस्तूच्या स्थानात किंवा दिशेमध्ये झालेला बदल. वस्तूचं ठराविक वेळेत एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेलं विस्थापन म्हणजे वस्तूची गती होय. विस्थापन म्हणजे जागा बदलणे. जेव्हा एखाद्या वस्तूचं स्थान बदलतं तेव्हा ती वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते. जर ही हालचाल सरळ रेषेत असेल तर त्याला रेषीय गती असं म्हणतात. उदाहरणार्थ रुळावरून चालणाऱ्या आगगाड्या, पावसाच्या पडणाऱ्या सरी किंवा धारा, जमिनीवरून पुढे जाणारा चेंडू इत्यादी. रेषीय गती म्हणजे एखाद्या वस्तूची दिशा न बदलता एका सरळ रेषेत झालेली हालचाल. वस्तूची चाल म्हणजे ती वस्तू किती वेगाने म्हणजे भरभर किंवा हळू जातीये ते समजणं. बंदुकीमधली गोळी अतिशय वेगाने जाते. गोगलगाईला काहीसं अंतर कापायला पुढे जायला सुद्धा खूप वेळ लागतो. मात्र वेगाने पळणारा घोडा तेच अंतर खूप कमी वेळात पूर्ण करतो. दिलेल्या वेळात एखादी वस्तू किती पुढे जाते त्यावरून त्या वस्तूची चाल मोजतात. दर सेकंदाला किती किलोमीटर म्हणजेच मिलीमीटर प्रति सेकंद या एककात चाल मोजतात. तसंच दर सेकंदाला किती मीटर म्हणजेच मीटर प्रति सेकंद या एककातही चाल मोजतात. चाल मोजण्यासाठी किलोमीटर प्रति सेकंद किंवा प्रति तास हे एककही वापरलं जातं. त्यामुळे चाल बरोबर अंतर भागिले वेळ. वस्तूला गती आपोआप मिळत नाही. हालचाली किंवा गतीसाठी बल हे आवश्यक आहे. मानवाच्या आणि प्राण्यांच्या स्नायूंमध्ये बल असतं.
स्नायू वापरून वस्तूला बल लावलं तर वस्तू हलते किंवा पुढे जाते. यंत्रांनी बल लावायचं असेल तर यंत्राला काम करण्यासाठी थोडं इंधन आवश्यक असतं. हा चेंडू क्षेपकामध्ये रबर बँडला पेन्सिलनी जोडलेला आहे. जर यातील रबर बँड ताणून सोडला तर तो चेंडूला पुढे ढकलतो. जितका ताण जास्त असेल तेवढं चेंडूला अधिक बल मिळेल. चेंडू पुढे जाण्यासाठी लागणारा वेळ मोजण्यासाठी आपण आपल्या मोबाईल फोनच्या स्टॉपवॉचचा वापर करूया. बॉल गतीत असताना तो जेव्हा पहिली पिवळी रेषा ओलांडेल तेव्हा मी स्टॉपवॉच सुरू करेन. जेव्हा तो दुसरी पिवळी रेषा ओलांडेल तेव्हा मी हे स्टॉपवॉच थांबवीन. दोन रेषांमधील अंतर हे दोन मीटर आहे. जेव्हा दोन मीटर हे अंतर पार करण्यासाठी चेंडूला दोन सेकंद लागतात तेव्हा आपण असं म्हणू शकतो की चेंडूची गती एक मीटर प्रति सेकंद इतकी आहे. विचारपेटी. चेंडू जर अधिक बलाने ढकलला तर काय होईल? चेंडू हेच अंतर कापेल, मात्र बल जास्त लावल्यामुळे कमी वेळेत चेंडू पुढे जाईल. यावेळी तेच अंतर पार करण्यासाठी चेंडूला फक्त एक सेकंद लागला. आपण असं म्हणू शकतो की चेंडूची गती दोन मीटर प्रति सेकंद इतकी आहे. आता चेंडू फेकण्यासाठी बलाचं प्रमाण कमी जास्त करून पाहूया. मोबाईल फोनवरील स्टॉपवॉचचा वापर करून चेंडूची गती मोजूया. महामार्गांवरील गाड्यांचा वेग मोजण्यासाठी पोलिसांकडून स्पीड गन वापरल्या जातात. म्हणजे तिथे लावलेले कॅमेरे वाहनांची गती किंवा वाहनांचा वेग मोजतात. ठरवून दिलेल्या वेगापेक्षा जास्त वेगाने गाडी चालवण्यास परवानगी नसते. जे वाहन चालक नियम मोडतील त्यांना दंड केला जातो, म्हणजे त्यांना सरकारकडे पैसे भरावे लागतात, कारण खूप वेगात वाहन चालवणं सुरक्षित नसतं. अशा गन क्रिकेट आणि टेनिस सारख्या खेळांच्या ठिकाणीही लावलेल्या असतात. खेळताना किती वेगाने चेंडू फेकला जातो ते मोजण्यासाठी या गन वापरल्या जातात. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीला नैकरेषीय गती असं म्हणतात.
क्रिकेटच्या खेळात चेंडूचा जर षटकार मारला गेला तर चेंडू हवेतून सीमा पार जाताना सरळ रेषेत जात नाही, मात्र तो एका कक्षेतून जातो. या हालचालीला नैकरेषीय गती असं म्हणतात. नैकरेषीय गती सरळ मार्गाने न जाणाऱ्या वस्तूची हालचाल दर्शवते. आपण काय शिकलो? हालचाल सर्वत्र आहे. रेषीय गती, नैकरेषीय गती असे गतीचे प्रकार आहेत. रेषीय गती म्हणजे एखाद्या वस्तूची दिशा न बदलता एका सरळ रेषेत झालेली हालचाल. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीला नैकरेषीय गती असं म्हणतात. चाल बरोबर अंतर भागिले वेळ. वस्तूची चाल म्हणजे ती वस्तू किती वेगाने म्हणजे भरभर किंवा हळू जातीये ते समजून घेणं. स्वाध्याय. एका शब्दात उत्तरं लिहा. एखाद्या वस्तूची दिशा न बदलता एका सरळ रेषेत झालेली हालचाल. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूची गती. वस्तू किती वेगाने म्हणजे भरभर किंवा हळू जातीये ते सांगते ती. विधान वाचा, गतीचं नाव लिहा. झाडावरून पडणाऱ्या फळाची गती. षटकार मारलेल्या चेंडूची गती.